प्रत्येक वर्षी पावसाळा सुरू झाला की साथीचे आजार डोकं वर काढतात. या दिवसात डासांचं प्रमाण वाढल्यानं हिवताप, डेंग्यू, चिकुनगुनिया या रुग्णांची संख्या वाढते. अशा आजारांना प्रतिबंध करणं गरजेचं आहे. याबाबत समाजात जनजागृती होणं आवश्यक असून लोकसहभागातून अशा साथींच्या आजारांना आळा घालणं शक्य असल्याचं प्रतिपादन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी केलं. बिद्री इथं साथीच्या आजाराबाबत घेतलेल्या मार्गदर्शनपर मेळाव्यात ते बोलत होते. बिद्री इथं आरोग्य विभाग आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं हिवताप डेंग्यू साथीचा मेळावा घेण्यात आला. यानिमित्त बिद्री गाव आणि साखर कारखाना परिसरात प्रभात फेरी काढण्यात आली. तसंच बिद्री बस स्थानकात पथनाट्य सादर करण्यात आलं. या रॅलीत आरोग्यविषयक वेगवेगळ्या घोषणा असलेले फलक घेऊन शालेय विद्यार्थी, डॉक्टर्स, आरोग्य सेवक सेविका, आशा स्वयंसेविका सहभागी झाल्या होत्या. मेळाव्याचं उद्घाटन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्या हस्ते झालं. लोकसहभागातून साथीच्या आजारांना आळा घालणं शक्य असल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला सहाय्यक संचालक doctor Sanjay Ranveer, doctor Vinod More, doctor Satish Suryavanshi, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, सरपंच पूजा पाटील, उपसरपंच सागर कांबळे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर तानाजी हरेल, ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.